नमस्कार मित्रांनो, PB Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काय चाललंय काय नाही तुमचं? तर आम्ही चाललो आज फिरायला. तर कुठं चाललो काय नाही ह्यांनी सांगते तुम्हाला. सांगा.
तो दोस्तों और भाइयों बहनों, हम जा रहे हैं अभी पूना में दगड़ू शेठ हलवाई देखने के लिए. आपको भी आना है तो अपनी गाड़ी पे बैठ के आ जाओ. हम अभी घूमने वाले हैं.
तर आम्ही चाललो दगडूशेठ पुण्यात. मस्तपैकी गणपती ते बघून येत आहोत, मस्त एन्जॉय करत आहोत. कधी तर चांगले कामं करावं, असं का करता तुम्ही? हे काय असलं पावडर खाली बघा मित्रांनो, तुम्ही ते पावडर कसे सांडले. कधी तर कोणते काम सांगितले तर असं स्वतःच स्वतः पण पावडर लावून घेता येत नाही त्यांना. काय बघा यांचं कसं चालू आहे इकडे.
मी ठरवलंय माझ्या मनाशी खूप, तेरी भी तू पाणी मेरी भी तू अरे कांच, अरे कांच, इथं मांडव तू मांडव मांडव, अरे कांच, अरे कांच.
यांचं असंच चालणार आहे. इथंच वाजले 7. हां, इथंच वाजले 7. तर जायला पूर्ण आम्हाला 8, 9, 10, 11, 12 विचारच करू नका तुम्ही, यायचं जायचं आता. कारण मला पण भीती वाटते म्हणून संध्याकाळचा टाईम असते, लवकर जाऊन लवकर यावं वाटते. कारण आजकाल काय चाललंय काय नाही माहिती आहे ते तुम्हाला, म्हणून मला त्याची भीती वाटते.
हा, काय नाही चालत. मी बॉडीगार्ड आहे की तुझ्यासोबत?
हे बॉडीगार्ड काय नाही,
मी आहे हिच्यासोबत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी हिची हिफाजत करू शकतो. भले एक चापट खातो पण हिला घरी घेऊन येतो. हा,
तुम्ही खावा चापट, मी घरी.
पोलिसांपासून सावध राहा, पोलिसांना सपोर्ट करा. आणि पोलिस दिसले की गल्लीने बोलानं गाडी घाला, त्यांच्या समोर जाऊ नका.
तर आता आम्ही चाललोय दगडूशेठ हलवाई फिरायला. चला जाऊया. उद्या संडे आहे पण ड्युटी आहे, त्याच्यामुळं आज जायचं निवांत. 10, 11, 12, 1, 2, 3 जे बी टाइम होईल ते.
काय हो, एक तर दिवस सुट्टी घ्या हो. आज गावाकडनं आल्यापासून 2 महिने होते गावाकडून येऊन, आपण एक दिवस सुट्टी नाही.
सुट्टी घेऊन काय करायचंय?
पण मग तुम्ही निघा कामाला जाऊ.
टीव्हीच बघत बसणार आहे मी घरात बसून.
काय कामाला गेले तरी काय
मग उलट तुला टेन्शन आहे, हे बनव ते बनव, असलं कर तसलं कर, त्यापेक्षा
नका हो तुम्ही.
मी गेलेलं बरं ना कामाला.
तुम्ही कामाला जावा मस्त मस्त मला नका मग नको, अजिबात सुट्टी घेऊ नका, तुम्ही जावा नका.
मग तुला त्रास देईन बघ मी, इडली करन, डोसा करन, हे करन, ते करन. मग अरे त्याच्यासाठी कामाला गेलेलं बरं. बंड्या सकाळी गेला की आपलं निवांत झोपायचं, उठायचं, करायचं, दुपारी येतं, खायचं बियायचं, परत आहे तसं निवांत.
नका मग मग तुम्ही निघा नका, मग तुमचं तुमचं काम बघा.
मग मी राहिलेलं परवडतंय का कामाला गेलेलं परवडतंय तुला?
माझं मी कामाला गेलेलंच परवडते.
मग तसं म्हण, उगाच येर येर काहीतरी बोलायचं.
नाही हो, रविवारच्या दिवशी असलं की थोडं कुठं कुठं देवाला जायला भेटते बाहेर, म्हणून तेवढंच. कसं 8-15 दिवस घरातच.
गुलाबाचं फुल लावले डोक्याला.
भारी दिसते ना?
हा, असंच लावू का माग?
लाव. असं जाते तिथे.
हे आहे आपल्या गणपतीचं डेकोरेशन.
तर गणपती गणपती बाप्पा गेल्यामुळं घर कसं दिसतंय एकदम सुनं सुनं. कारण मी गणपती जाते वेळेस व्हिडिओज केले नाही, कारण मला कसं तरच वाटत होतं, म्हणून मी व्हिडिओ काही घेतलेच नाही. आपण केलो पण नाही दोघं बी.
बाप बिचारी असे डोळ्यातून अश्रू येत होते. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडे ना आज आम्हाला, असं गाणं आहे ना ते, त्या पद्धतीने. पण तर तसं बघितलं ना, आज आमचं टेबल बघा तुम्ही, आज टेबल बघा तुम्ही कसं आहे. आज गणपती बाप्पा म्हणजे काल गेल्यामुळं आज टेबल खाली खाली पडला आणि घरात असं एकदम असं सुनं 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 झालं. तर आज आम्ही चाललोय पुण्यातल्या गणपती बघायला, कारण मग आम्हाला करमत नाही म्हणून आम्ही तिथले गणपती बघायला. तर आता भेटूया, तुम्हाला जेवढं होईल तेवढं व्हिडिओ दाखवतो, मग तुम्हाला कळेल. कारण गर्दी तर खूप राहणार आहे. मोबाईल काढला तर काढला, नसं नाही काढला आता ते बघावं लागेल. तिथे गेल्यावर कळेल तुला.
मी पण चालली, या तुम्ही पण.
याला कुठे घेऊन जाणार नाही मी. गाडीवर बसणार, इथून सरळ जाणार, भोसरीचं राऊंड मारून आणणार. पुण्यात गेलो मग तुम्ही बी सांगू नका पुणे कुठला आहे आणि भोसरी कुठला आहे.
इतना समझ में आता है मित्रांनो मला, इतना समझ में आता है मित्रांनो मला, मेरे को सब कळतंय.
हाय साला, तुम लोगों को कुछ मालूम नहीं और बोल रहे हमको सब आता है.
मला हिंदी पण येते बोलता, मराठी पण बोलता येतं.
कुछ नहीं आता तुमको. तो देशवासियों,
हम गए तो हम व्हिडिओ तिथं दाखवते तुम्हाला.
हाँ, हम दाखवता है उधर जाता है, हम फिर आपको दिखाता है.
तिकडे गेल्यानंतर मग तुमको व्हिडिओ मध्ये दिखाती हूँ.
हाँ, इनको हिंदी भी नहीं आता है अच्छे से, मराठी भी नहीं आता.
आणि गेला की तिकडं व्हिडिओ भी बनाती हूँ.
हाँ, बनाती है, वीडियो बनाती है, खुद का थोबड़ा ऐसा करके दिखाती है फिर. तर बघून राहा तुम्ही पण. हम जा रहे अभी जाने.
मित्रांनो, बघू शकताय तुम्ही कसली पब्लिक आहे, बघू शकताय तुम्ही.
तर हे बघू शकता, हे आमची बायको आणि आमची वहिनी बघा पाणीपुरी खातात. हे माझ्या भावाला काही काम नाही, इकडं तिकडं बघते पाणीपुरी कशी द्यायलेत, मामा काय करतोय, काय काय घालतोय काय नाही. तो का डेकोरेशन बघू. मला तर तुम्ही ओळखतच आहे. कसा खातोय बंड्या, मस्त भेळ खातोय बघा. तर व्हिडिओ तिकडे केल्यामुळं पलीकडली बाई आम्हालाच बघती रागाने.
भाऊ ये ऍड केलं का? हा, ऍडव्हर्टाईज केलं बघ माणिकचंदची.
हा.
दगडूशेठ दर्शनला चालले बाबा. गणपती हार की काम संपलं.
कुठं आहे? का का हे तोंड का पुसतात माहिती आहे का? मक्का खाऊन तोंड काळं झाले काय की म्हणून. तर खूप गर्दी आहे मित्रांनो. तर हे आहे कसबा पेठेतला गणपती, पहिला मानाचा गणपती जो दगडूशेठ हलवाई रस्त्यावर आहे. तर आता पुढे निघालोय. पब्लिक एवढी आहे की काय सांगू तुम्ही. तर तुम्हाला एकच विनंती आहे की लहान बाळाला घेऊन येताना बाळाची काळजी घ्या, कारण खूप गर्दी आहे. त्याच्यामध्ये मोठ्यांना चालायचं मुश्किल आहे, पण तुम्ही जर बाळ घेऊन जात असाल तर प्लीज विनंती आहे की लहान बाळं नका घेऊन जाऊ जर बाळाला, कारण का तिथं दम घुटल्यागत होतं, हवा पाणी काहीच नाही. दर्शन तर घेणं सर्वांनाच आवडतं, पण सध्या खूप गर्दी आहे आणि मला वाटतं की तर हे बघा, साईनाथ मंडळ ट्रस्ट आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आम्ही काय केलं, तिथून साईडला आलेलो आहे, कारण आम्हालाच खूप असं हे झालं, त्रास झाला, त्याच्यामुळं आम्ही साईडचे गणपती बघून पुढं जायचं असं ठरवलं, निर्णय घेतला. पण इथलं पण डेकोरेशन मस्त केलं होतं. मग डेकोरेशन छान केल्यामुळं आम्ही इथं पाणी प्यायला थोडंसं थांबलो. मग माझ्या भावाने एक बॉटल घेतली. पूजा मॅडमचं तोंड बघा कसं झालेलं आहे, चक्कर वगैरे येत आहे तिला, म्हणून तिच्यासाठी पाण्याची बॉटल घेतली. पाणी पिऊन झालेलं आहे. आता पुढं निघालो आहे आम्ही. बाळ बघा कसं बसलं आहे डोक्यावर. तर असं चाललो आहे, बबुलवाला भाऊ चालला आहे पुढं, तर आम्ही पण निघालो आहे हळूहळू. स्माइली फुगा. तर बघून घेऊया आता पुढे काय काय आहे. आणि इथं छानसा गणपती आहे, डेकोरेशन पण एकदम सुंदर केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो की गणपती बघा, झूम करतोय मी, गणपती बघून घ्या. गणपती एकदम बघत राहावं असा गणपती आहे.